नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दीप अमावस्या आहे. म्हटले चला मग घरातले दिवे वगैरे सर्व धुवून साफ करून घ्यावे. काही अडगळीत पडलेले दिवे पण होते घरामध्ये, जे खूप वर्षापासून साईडलाच होते, ते काय मी घसले वगैरेच नाही. तर म्हटले चला आज दीप अमावस्या आहे तर ते आज आपण सर्व साफ करून घेऊ. आजचा दिवस हा हिंदू धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. दीप अमावस्या, याला आषाढ दर्श अमावस्या पण म्हणतात. या दिवशी दीपपूजन आणि पितृपूजन याला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी पितरांचा आत्मा आहे तो पृथ्वीवर येतो आणि दीपांच्या प्रकाशाने त्या आत्म्यांना शांती मिळते. आणि ह्या दिवशी पूजा पाठ याला विशेष महत्त्व आहे. आणि नद्यांवर स्नान करणे, पूजा करणे हे देखील या दिवशी केलं जातं. तर याला गटारी अमावस्या असं पण म्हणतात. तर हे मी गरम पाण्यामध्ये दिवे भिजत टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड आणि मीठ टाकून हे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते मी. तसे जास्त खराब नव्हते दिवे माझे, पण मग जे अडगळीतले होते ते तर खराबच होते. समई तर मी जास्त वापरत नाही, कारण की समई काय रोज डेली तर काय वापरत नाही मी समई. 2-1 तास भिजत ठेवल्यानंतर ना म्हटलं आता चला हे घासून घेऊ, कारण की जर खूपच तेलकट झालेले होते ते निघायला तर खूप अवघड होते ते. हे तुळशी बसले दिवे, हे आडगळीतले दिवे, हे तर काय वापरलेच नाही मी, लग्नात आलेले दिवे होते हे सर्व. पण म्हटले चला आता मस्त स्वच्छ वगैरे करून घेऊ. आणि ते गरम पाण्यात टाकले म्हणजे कसं लवकर निघतात, जर नाही टाकले तर मग ते घासायला जास्त जीव जातो, लवकर निघत नाही ते दिवे तेलकट असल्यामुळे. मग म्हटले चला दिवे वगैरे चांगले घासून घेऊ. आज आषाढ महिन्यातला हा शेवटचा दिवस आहे. आता तर उद्यापासून श्रावण चालू होईल. आता श्रावण म्हणजे आज शेवटचाच दिवस आहे आषाढ महिन्याचा. हे दिवे धुवून मी लावून दिले पूजेसाठी. म्हटले चला आता पूजा करून घेऊ. हळदी कुंकू वाहिलं, रांगोळी काढून घेतली पाटाच्या अवतीभोवती, हळदी कुंकू फुलं वाहून घेतले. माझी मुलगी सारखा त्रास देत होती मध्ये मध्ये, पूजासुद्धा करून देत नव्हती. तिला म्हटले थोडा वेळ शांत बस, मला पूजा वगैरे करू दे, मग तुला काय हवं ते मी तुला देते. तिला मॅगी करायची खायची होती, तर तिला म्हटले पूजा करू दे मला, मग तुला देते मॅगी बनवून. या अशा प्रकारे मग मी पूजा वगैरे केली. हे आघाड्याचे पानं आहे. आघाड्याचे पानं म्हणजे झाड असतं एक, त्याचे पानं वाहतात दीप अमावस्याला. आता आमच्या इकडे वाहतात, तुमच्या इकडे वाहतात की नाही ते मला माहीत नाही, पण मग आमच्या इकडे वाहतात नागपंचमीला आणि दीप अमावस्याला. तर खाली बिल्डिंगच्या खालीच होतं ते झाड, दिसलं मला तर म्हटले फुलांसोबत मग ते पानं घेऊन आले आणि मग वाहून दिले. तर अशा प्रकारे मी पूजा वगैरे केली, दिवा लावला, अगरबत्ती वगैरे लावली. म्हटले चला गॅस पण घासून घेऊ मग, कारण की दीप अमावस्याला घरातले दिवे, पूजेपसले दिवे, परत आपले काय म्हणतात स्टोव, गॅस, ज्याच्यापासून आपल्याला अग्नी मिळते, जिथून अग्नी आपण हे करतो, चालू करतो, तर त्या सर्व याची पूजा करावी लागते दीप अमावस्याला. आणि किचनची तर मी रोज किचन वगैरे घासून स्वच्छच करते, पण आज दीप अमावस्या होती तर म्हटले किचन पण आपण घासून घेऊ, गॅस घासून घेऊ, किचन पण घासून घेऊ. तर मग गॅस घासून घेतला मी, व्यवस्थित घासून धुवून घेते. मग त्याच्यानंतर आता तर काही स्टोव नाही आहे घरामध्ये, गॅसच आहे फक्त, शेगड्या वगैरे काही नाही आहे दुसऱ्या. गॅस आणि दिवे या दोनच वस्तू साफ करून घासून यांचीच पूजा करायची होती आज तर मला. किचन वगैरे घासून घेतला. आणि मला तर वाटतं गॅस हे पण अन्नपूर्णा देवीचंच एक रूप आहे. आपण गॅसवर स्वयंपाक वगैरे तर करतोच, पण त्याची पूजा देखील आपण केली तर चांगलंच, अतिउत्तमच आहे ते पण. अशा प्रकारे मी हळदी कुंकू अक्षदा वाहून गॅसची पूजा केली. इथे पण मी फुलं, आघाड्याचे पानं वाहिले गॅसवर पण, धूप दिला, दिवा ओवाळला आणि पाया पडले. तर अशा प्रकारे मी आज माझं दीपपूजन केलं गॅसचं आणि घरातल्या दिव्यांचं पण. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.